मटण बनवायचं म्हटलं की त्याला शिजवायला फार वेळ द्यावा लागतो, भरपूर वाटण वगैरे करावं लागतं. त्यामुळे बाहेर जाणाऱ्या, जॉब करणाऱ्या महिला असतात त्यांना नेहमी बनवायला वेळच नसतो. पण आज आपण डायरेक्ट कुकरमध्ये कमी साहित्यात कमी वाटणात झटपट एकदम टेस्टी असा मटणाचा रस्सा बघतोय. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलंय. मटण घेताना फक्त नरम बघून न घेता त्यात हाडं, मटणाची नळी, चाप, चरबी असं मिक्स घ्यायचं, म्हणजे मटणाचा रस्सा चवदार होतो. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून हे मटणाला लावून ठेवते. मला मटणात वगैरे खडे मीठ आवडतं, तुम्ही नेहमीचं मीठ घालू शकता. ह्यासोबतच आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल, पण मी लसूण थोडंसं भाजून घेणार आहे, त्यामुळे नंतर वापरते. हळद आणि मीठ सगळ्या मटणाला व्यवस्थित चोळून आता हे 12 ते 15 मिनटं बाजूला ठेवून देते. तोपर्यंत मटणासाठी लागणारं छोटंसं वाटण बघूया. तर वाटणासाठी मी इथे घेतलं आहे किसलेलं सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि कोथिंबीर. लोखंडी तवा थोडासा गरम करून ह्यात किसलेलं सुकं खोबरं मंद गॅसवर भाजून घेते. तर मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी होती, त्यातील अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी खोबरं किसून घेतलंय. मला जरा पातळ रस्सा हवाय म्हणून मी खोबरं कमी घेतलंय. वाटणात कांदा पण मी अर्धाच घेतलाय. तर हे बघा, खोबरं असं जरा लालसर झालं की काढून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे खोबरं करपवायचं नाही आणि कच्चंही ठेवायचं नाही, व्यवस्थित भाजायचा. आता हे दुसऱ्या भांड्यात थंड करायला ठेवते. ह्याच गरम तव्यात कांदा भाजून घेऊयात. कांदा भाजायला थोडंसं अर्धा चमचा तेल घालते. तर मी अर्धा कांदा फोडणीसाठी ठेवला आहे आणि अर्धा कांदा उभा चिरून वाटणासाठी वापरते. कोणाला जर थोडासा जाडसर रस्सा किंवा ग्रेव्ही टाईप मटण हवं असेल तर वाटणासाठी कांदा खोबऱ्याचं प्रमाण त्याप्रमाणे वाढवू शकता. ह्यातच घालूया 12 ते 13 पाकळ्या लसूण. कांदा लसूण थोड्याशा तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं. लसणाला हलकेसे डाग आले की ह्यात घालूया बारीक चिरलेला एक टोमॅटो. टोमॅटो थोडा कमी परतला तरी चालेल, पण खोबरं, कांदा, लसूण हे व्यवस्थित त्याचा कलर बदलेपर्यंत भाजला की मटणाच्या रश्श्याला चव खूप छान येते. कांद्याला असा छान ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर हे सगळं भाजलेलं साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घेते. ह्यात घालूया अर्धा इंच आलं, थोडी कोथिंबीर आणि एक छोटी वेलची सोलून घालते. वेलची घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण अर्धा किलो मटणासाठी एक छोटी वेलची वाटणात घातली की चव छान येते.
थोडंफार पाणी घालून असं छान बारीक वाटून घेतलंय. कांदा, लसूण, खोबरं व्यवस्थित भाजून घेतल्याने वाटणाला मस्त खमंग वास येतोय. आता फोडणी करूया. तर आज आपण मटण कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलंय. ह्यात घालूया 4 चमचे तेल. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तेल गरम झालं की ह्यात घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा जरा मोठा होता म्हणून मी एकच कांदा वापरलाय. त्यातील अर्धा आपण आधीच वाटणात घातलाय आणि अर्धा कांदा तेलावर फोडणीसाठी घातलाय. कांदा 1-1.5 मिनटं परतला की ह्यात घालूया 3 ते 3.5 चमचे आगरी मसाला. आगरी मसाला नसेल तर तुमच्या वापरातील रोजचा मसाला घालू शकता. हळद आता एकदम किंचितच घालायची, कारण हळद आपण आधीच मटणाला लावलेली आहे. फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालून जास्त नाही, फक्त 15 ते 20 सेकंद परतलं की ह्यात घालूया तयार केलेलं वाटण. मसाला तेलावर थोडासा परतला की रश्श्याला तर्री खूप छान येते, पण मसाला तेलावर खूप जास्त न परतता मंद गॅसवर काही सेकंद परतल्यानंतर त्यात लगेच वाटण घालायचं. वाटण घातल्यानंतर मात्र तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं मीठ घालते, म्हणजे मसाले आणि वाटणापुरतंच, बाकी मटणाला तर आपण आधीच मीठ लावलंय. झाकण ठेवलं नाही ठेवलं तरी चालेल. 2 मिनिटातच बघा असं छान तेल सुटलं की ह्यात घालूया 1 चमचा धणे पावडर. थोडंसं मिक्स केलं की ह्यात घालूया हळद मीठ लावून ठेवलेलं मटण. गॅस थोडासा वाढवून 2-3 मिनटं हे मस्त परतून घ्यायचं. ह्यात मी लवंग, मिरी, दालचिनी वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. अगदी सांबारपानसुद्धा घातलं नाही, तरीसुद्धा ह्याला चव खूप छान येते. तुम्हाला हवं तर यात थोडेसे खडे मसाले घालू शकता. 2 मिनटं परतल्यानंतर ह्यावर ताट झाकण ठेवून ताटात पाणी घातलंय. मीडियम गॅसवर हे आता शिजू द्यायचं. 5-6 मिनिटांनंतर ताटावरचं पाणी थोडंसं गरम झालं की ह्यात घालूया अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मटण मसाला. मटणात पाणी मी अजून घातलेलं नाही आहे. पाणी न घालता पहिली 7-8 मिनटं मटण वाफेवरच शिजवलं की चव भन्नाट येते. आता ह्याच्यात ताटावरचं गरम पाणी घालूया. आपल्याला मटणाला रस्सा किती हवाय त्यानुसार कमी जास्त गरम पाणी घालायचं. ह्याला जरा उकळी यायची वाट बघूया. अशी व्यवस्थित उकळी आल्यानंतर मगच कुकरचं झाकण लावायचं. आता कुकरला फार शिट्ट्या होऊ न देता फक्त एक शिट्टी झाली की लगेच गॅस कमी करायचा आणि एक शिट्टीनंतर गॅस पूर्णपणे कमी करून 15 मिनिटं शिजवलं की गॅस बंद. गॅस बंद केल्यानंतर कुकरची वाफ संपूर्णपणे जाऊ द्यायची, त्यानंतरच कुकरचं झाकण खोलायचं. तर आता आपण बघूया मटण कसं शिजलंय. मसाले तेलावर परतल्याने आणि मंद गॅसवर शिजवलं त्यामुळे रश्श्याला तर्री खूप छान आली आहे. आता वरून फक्त अर्धा लिंबू पिळून घालायचा, म्हणजे रश्श्याला चव भारी येते.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. तर हे बघा, मटण व्यवस्थित शिजलंय. कमी गॅसवर शिजवल्याने पाणी जास्त आटलं नाही. तुम्हाला रस्सा आणखी हवा असेल तर वरून गरम पाणी घालून एक उकळी आणायची. मला जेवढा पाहिजे होता तेवढा रस्सा बरोबर झालाय. लगेचच हे मटण खायला न घेता 5-10 मिनटं झाकण देऊन मुरू द्यायचं. त्यानंतर ताट वाढायला घेऊया. खूप जास्त पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, असा मध्यम रस्सा ठेवला की चपाती, भाकरी, भात कशासोबतही खायला खूप मस्त लागतो. ह्याच्या आधी मी कोळंबीचा तसेच ओल्या बोंबीलचा रस्सा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हेही दाखवलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. मस्त असा सोप्या पद्धतीने बनवलेला चवदार मटणाचा रस्सा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.